बघा, ₹1000वर दसादशे 5% दराने 292 दिवसांचे सरळ व्याज किती सर? मित्रांनो, प्रश्नामध्ये दर्शवलेली माहिती जसं की मुद्दल, ओके, व्याजाचा दर, मुदत ज्याला आपण काळ म्हणतो, सरळ व्याज दर्शवलं असेल तर, रास संबंधी काही प्रश्न विचारला असेल तर, ओके. मुद्दल 1000, व्याजाचा दर आहे 5% सर, मुदत 292 दिवस, ओके. सरळ व्याज विचारलं, राशी संबंधी प्रश्नामध्ये कुठलाही उल्लेख नसल्यामुळं रासचं काही घेणं देणं नाही. आता सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडा. सूत्र आहे म गुणिला द गुणिला क भागीला 100. सरळ व्याज काढायचं हा शब्द असाच, म म्हणजे मुद्दल 1000, दर आहे 5%, द म्हणजे दर आणि काळ आहे 292 दिवस. तुम्हाला विशेष विनंती अशी की दिवसाचं व्याज काढत असतानाची क्लुप्ती काय? इथं मुदत अर्थात काळ दिवसामध्ये आहे. 292 दिवसाचं सरळ व्याज काढायचं सर, म्हणून ही मुदत अर्थात 292 दिवस अंशस्थानी, छेदस्थानी 365 म्हणजे एका वर्षातील सर्व दिवस. दिवसाचं व्याज काढत असतानाची ही क्लुप्ती पक्की लक्षात ठेवा. आणि एखाद्या वेळेस महिन्याचं व्याज विचारलं असेल तर प्रश्नामधील महिने अंशस्थानी, छेदस्थानी वर्षभरातील संपूर्ण महिने अर्थात 12. सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी 100, लक्ष द्या, 2 शून्याला 2 शून्य गायब आणि 292 आणि 365ला संक्षिप्त रूप द्या. या दोन्ही संख्या 73च्या पाड्यामध्ये आहेत. 73 गुणिला 4 292 आणि 73 गुणिला 5 म्हणजे 365. ओके, आता लक्ष द्या, इथं ह्या 5ला हे 5 कटले, आता इथं 10 आणि 4 उरले सर, 10 गुणिला हे 4, याचा अर्थ 10 चौक 40 रुपये हे सरळ व्याज आहे लेकरांनो. आणि हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.